आपण khedalandividhansabha मतदारसंघामध्ये आहोत. माझ्यासोबत दिलीप अण्णा मोहिते पाटील यांचे कार्यकर्ते, जे की महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे, कशा पद्धतीने प्रचार चालू आहे, काय सांगाल?
आम्ही आता हाऊस टू हाऊस करतोय राजगुरुनगर शहरमध्ये, त्याच्यामुळं अण्णांना शंभर टक्के प्रतिसाद आहे. बाकीचे विरोधक जरी काही म्हणत असेल तर अण्णांचं काम बोलतंय, त्याच्यामुळं शंभर टक्के प्रतिसाद आहे आणि लोक स्वखुशीने रॅलीमध्ये सहभाग घेतात.
काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार चालू आहे, लोकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
एकदम चांगला आहे, शंभर टक्के अण्णा निवडून येणार.
चांगला आहे. काही ठिकाणी बोललं जातंय परिवर्तन होणार, तर या गोष्टीकडे कसं पाहता?
अजिबात परिवर्तन होणार नाहीये. आहे तेच आमदार परत दिलीप मोहिते आमदार होणार.
काय काय विकास कामं झाली आहे, काय बाकी आहेत, काय
आता विकास या वाडा रोड पाहिला तर किती हजार कोटीचा आहे, हा विकास इथंच आहे ना. अजून गडईचं ब- मैदान बघा, ते पलीकडले पूल बघा, बाजारपेठेचा पूल बघा, ते सर्व केलेलंच आहे ना.
काय काय कामं झाली आहे, काय बाकी आहे, काय सांगाल?
Anna is a great man. अण्णांनी राजगुरुनगर शहरात पाहिजे तिथं रस्ते बनवलेत, गटाराची कामं आता सध्या चालू आहेत. अण्णा विकास करणार ही आमची गॅरंटी आहे, म्हणून आम्ही अण्णांच्या पाठीमागे आहे.
आता परिवर्तन परिवर्तन बोललं जात आहे, तर याच्याकडे कसं पाहता?
परिवर्तन म्हटलं जातं पण प्रत्यक्षात कृती वेगळी आहे, त्यामुळे अण्णाच निवडून येणार आहेत.
राज्यात शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महायुतीचं सरकार चांगलं की महाविकास आघाडी?
आत्ता असलेलं सरकार हे शेतकऱ्यांसाठी योग्य आहे. आत्ताच आपण ते सोयाबीनच्या दृष्टीने जे काम पाहिले त्यांनी योग्य भाव दिलेला आहे आत्ता.